Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. वैष्णवीवर झालेल्या अत्याचारानंतर अनेक सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर आवाज उठवला. वैष्णवीवर झालेल्या अन्यायाचा सर्वांनीच जाहीरपणे निषेध केला. अजूनही अनेक जण वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी धडपडत आहेत. तसेच वैष्णवीच्या कुटुंबियांची म्हणजेच कस्पटे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीरसुद्धा देत आहेत. शिवसेना नेत्या अभिनेत्री दीपाली भोसले सय्यद यांनी सुद्धा कस्पटे कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन केले. यावेळी वैष्णवीच्या आईंना अश्रू अनावर झाले. The best thing team, Pune. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू, eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.